नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
तारदाळ चोरी प्रकरणी दोघांना अटक, एक दिवसाची कोठडी. तारदाळ येथे आठ दिवसापूर्वी झालेल्या नऊ तोळे सोने चोरी प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली. उदय श्रीकांत माने वय एकोणतीस राहणार बेगर वसाहत यड्राव, प्रल्हाद विठ्ठल कवठेकर वय तीस राहणार तारदाळ अशी त्यांची नावे आहेत. मंगळवारी न्यायालयासमोर हजर केला असता न्यायाधीशांनी त्यांना एक दिवस पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश दिले. संशयितांकडून चार पॉईंट नऊशे ग्रॅम सोने, दुचाकी, मोबाईल जप्त केला आहे. परिसरात केलेल्या अनेक चोऱ्या उघड होण्याची शक्यता तपास अधिकारी उपनिरीक्षक कृष्णात दरेकर यांनी वर्तवली आहे. आठ दिवसापूर्वी ज्ञानेश्वर नगर तारदाळ येथील हरी चोपडे यांच्या बंद घराचे कुलूप उचकटून पाच लाख शहात्तर हजार रुपयांचे सुमारे नऊ तोळे सोन्याचे दागिने लंपास केले होते. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासत असताना माने याच्यावर संशय आला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने साथीदार प्रल्हाद कवठेकर याचे नाव सांगून गुन्ह्याची कबुली दिली. Hirkani News करिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.